नाही नाही, हे बघा.
राष्ट्रवादीची सत्ता आहे.
मी समजा हे बघा, नेतृत्वाचं म्हणत नाही. आता ग्रामीण भागातल्या नेतृत्व करणारे जी नेते आहेत, मग ती कोणती महायुतीची असू देत, महाआघाडीची असू देत, ऐका दोन मिनिटं, फक्त त्यांच्या सरपंचांच्या आणि त्यांच्या गटाच्या लोकांची पण मानसिकता आमच्या बरोबरच आहे, म्हणजे तीच आहे. जाऊन विचारा त्याला.
ह्याच्यावर ना एक ओपन चॅलेंज आहे. आमची दक्षिणमधली बरीचशी गावं याच्यामध्ये समाविष्ट उद्या हद्दवाढीमध्ये होणार आहेत. बंटी पाटलांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या समर्थनात जे सरपंच आहेत किंवा त्यांचे जे सरपंच असतील त्या ग्रामपंचायतींचा ठराव उद्या घ्यावा की आम्ही हद्दवाढीत समावेश घेणार आहे म्हणून.
नाही, ते सुद्धा विरोध करतात लोक.
त्यांचा ठराव घ्यावा, त्यांच्या सरपंचांचा ठराव घ्यावा, मग पुढं आम्ही बघतो. ओपन चॅलेंज. दक्षिणची माझी काही गावं येणार आहेत त्याच्यामध्ये त्यांची पण काही सरपंच आहेत, त्यांनी ओपन ठराव द्यावा त्याच्याबद्दल की आम्ही सामावून यायला तयार आहे.
यामध्ये कोणीतरी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे, मग ते इनिशिएटिव्ह तुम्ही घ्याल का?
मी सांगितलं ना, तुमच्या माध्यमातून तेच आवाहन करते
नाही, कसं होतं, नाही, प्रत्येक वेळी कसं होतं की
की मी इनिशिएटिव्ह घेते, तुम्ही आमच्या विरोधकांना पण सांगा की त्या इनिशिएटिव्ह घेतायत, तुम्ही पण जावा चर्चेला, आपण सगळे बसू. माझं हे बघा, माझं मत हे आहे की जेव्हा कोल्हापूरच्या विकासाबद्दल चर्चा होईल किंवा शहराच्या किंवा ग्रामीण भागात म्हणजे पूर्ण जिल्ह्याच्या जेव्हा आपण विकासाबद्दल बोलतो तेव्हा आपण विरोधक म्हणून न बसता आपण कोल्हापूरमधले एक जबाबदार नागरिक म्हणून चर्चेला बसूया. एवढंच माझा विनंती आहे की ही सगळी भांडण आणि राजकारण करण्याच्या गोष्टी नाही आहेत. आज पुण्याला सुद्धा जेव्हा हद्दवाढ होते तेव्हा जी हद्दवाढीतली गावं आहेत ती खुशी खुशी समाविष्ट होतात महानगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये. तसं कोल्हापूर जिल्ह्याचं नाही बघत आहे आपण, कारण गेले 15 वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला मागे कुणी टाकलंय हे लोकांना आता कळायला लागलेलं आहे. गेले 15 वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी यांच्यासाठी काहीही केलेलं नाही आहे. म्हणजे मी शहरात लहानाची मोठी झाली आहे, जसं मी शहर लहानपणी बघते तसं अजून तसंच आहे ते, अजून त्या बेसिक समस्या आपण सोडवलेल्या नाही आहेत आणि आपण हद्दवाढीच्या बोलणी करतोय, कुठेतरी विरोधाभास आहे.
राष्ट्र.
स्पेशियस, लक्झुरियस, सगळं मिळेल अगदी मनासारखं. बटू बिल्डर्स यांचा नवीन गृहप्रकल्प गृहलक्ष्मी रचना.